मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी.
मग त्याला का बल देतो? थोडासाच दिला. बर, खाऊ दे मग त्याला, खाऊ दे त्याला. बरोबर आहे.
सरकटी का सरकटी के साथ है अभी विशाल.
किती भारी आहे ना किट्टू.
कोणत्या घ्यायच्या?
हॅलो काकी, नमस्कार. ये.
किट्टू दादा, तू उठला? ए किट्टू दादा.
तुला आमच्या जाम ब्रेड खायचा आहे.
जाम ब्रेड नाश्ता करायला आला किट्टू दादा. गुड मॉर्निंग किट्टू दादा, गुड मॉर्निंग बोल. झोपेतच आहे हा तू.
झोपेतच होतो.
गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग बोल. त्याला आता जायचं ऍक्च्युली स्विमिंग पूलला. आम्ही 10 वाजले तेव्हा आम्ही लोक जाऊ, तेव्हा ह्याला जायचं आहे.
ना चल, किट्टूला नको घेऊन जायला. कुठं जायचं? स्विमिंग पूलला. कोण कोण जाणार आहे?
मी.
एकटाच? किट्टू दादा स्विमिंग पूल खूप आवडतो. आता किट्टू दादा जाणार आहे थोड्या वेळात, तर पूर्ण ब्लॉग बघा. इथं किट्टू किट्टू आणि रोहितची मस्ती चालू आहे. इकडं कोकम बाळा काय करतोय काय माहीत. इकडे शूटिंग चालू आहे, रील चालू आहे आणि सगळेजण निघायच्या तयारीमध्ये आहेत. किट्टू, चल, आपल्याला आता दुसऱ्या हॉटेलला जायचं बाळा.
हे बघ किट्टू.
हा.
एकटाच मस्त स्विमिंग पूल करतोय, एकटाच उतरलाय.
कोण किट्टूला आता फटकेच देतो, थांब. काय झालं?
ऐकतच नाही तो, पाण्यातच पाहिजे बोलतोय.
अरे किट्टू, पचका पचका. आता सोडा त्याला छोट्या पूल मध्ये. किट्टू, ए किट्टू, तू एकटा <laughs> तोंड बुडव बरं किट्टू, तोंड बुडव, तोंड बुडव.
हे नको, हे किट्टू, इथं तुला पिचकारी देतो मी.
तिकडे जायला तो.
त्याच्याकडे लक्ष ठेवा.
हा किट्टू, पोहायचं शिक. हो, वरती पाय करून दाखव.
हे नको नको नको, हे नको, इथे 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 पोरं इथे.
ए.
नाही नाही, तुला पिचकारी देतो मी.
एकटाच खेळतोय बघा पूर्ण पूल मध्ये किट्टू दादा.
येतो तुझ्या घरी, मला जेवण गिवण नको, फक्त चहा आणि खारी. लय भारी, मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी.
मी तुझा कवाड. Everybody know I want to girl like love.
पुरी करीन तुझी हर एक विश.
डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे.
मला नको गाडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, साडी पाहिजे.
गाणं संपलेलं आहे.
अहो, होऊ शकत नाही. अहो भाऊ, तुमच्यावरच आहे.
संपलं. अरे झापक झपक संपलं रे बाबा. अगं बाय, अगं बाय, अगं बाय. संपलं. अगं बाय, अगं असं नाही, अगं बाय, अगं बाय, अगं बाय. कोक्या.
सुबह 9 बजे.
ई करी.
गिळायचं नाहीये, सगळं गिळून घेतो. तुकायचं खाली, जमा करायचं, तुकायचं.
ब्रश कर आणि चप्पल दे माझी. हे नको टोपी.
कोक्या कोक्या कोक्या, चल कपडे काढ लवकर, स्विमिंग पूल मध्ये जाऊ आपण. हे बघ, मजा येते की तू दादा? मजा येते, मजा येते की तू दादा? भिजू का तुला? भेजू का? भेजू का? मी भिजू? नको ग मी बाई. किट्टू दादा.
लांबून लांबून लांबून, अरे अरे, लांबून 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 लांबून.
दगले.
काय लागलं दाखव. हा बाबा लागलं. काय लागलं?
पडलंच होतं मी ओलं जोरात.
जोरात पडला? मग असं का बरं चालत होता तू?
इथे तुम्हाला दाखवतो
किट्टू दादा चल. कोण आहे रे?
Santa Claus, Santa Claus.
आता किट्टू झाला.
संताकडे जा. किट्टू आहे का रे संताला? घाबरला. लाव हात लाव. किट्टू दादा हात लाव ना. किट्टू दादा हात लाव होता. गिफ्ट बघ किट्टू दादा, गिफ्ट बघ. किट्टू दादा इकडे बघ. हे किट्टू दादा इकडे बघ. दाढीला हात लाव त्याच्या. दाढीला हात लाव. किट्टू जेवण झाल्यावर येऊ चल. परत उड्या मारतायत ना, त्याला पण उड्या मार. ए किट्टू, किट्टू
उड्या मारची तुला.
मारायची आहेत उड्या. जेवण झाल्यावर येऊ आपण. रोज जेवण झाल्यावर येऊ. चल उठ ना. हे किट्टूला उठूच नाही देते ते बघा, उठूच नाही देते. उभं राहा. काय? चल चला बाय. किट्ट्या तू काय केलं आता?
पूर्ण मातीने माखलाय.
होय बापरे, हे का असे हात केले तू? दाखव हातात काय. हे बघा कसा अवतार झाला या पोराचा.
आणताय.
दाखव रे. काय हातात?
कलर.
कलर तुझ्या बापाने ठेवला का कलर? माती घेऊन म्हणतो कलर. पोरग बघ कसं झालं त्याला स्विमिंग पूल मध्ये बुचकाळतो होता माता. तो माती खेळतोय.
हा लाडू माझ्या अंगावर टाकन.
चला तर आम्ही आलोय हॉटेलला जेवणासाठी आणि ह्या हॉटेलची खासियत म्हणजे प्राचीन काळात माणसं कशी जगत होती त्याची माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतोच, बघा.
आवडलं माझ्या हातात घ्या ना, खा तुमच्या हातात.
तुझ्या हातात.
छान. बरं बरं बरं, गरम लागणार हातात.
चिकनचा नाश्ता झाला म्हणून मी तंदुरी नाही मागवली.
आता किट्टू खूप मोठे फोटो काढणार आहे तिथे. ज्वारीची भाकर, पापड, राईस.
मटन आहे का चिकन आहे?
हे चिकन आहे. खायचंय तुला?
हा, खाणारच ना
एक प्लेट मागू ना त्याला. किट्टू बघा भाकर खातोय या घोड्यावर बसून. घोड्यावर बसून भाकर खातोय. पळव नाही घोडा, पळव ना किट्टू.
कोकम एवढं भारी असला.
बरोबर.
सरकटी का सरकटी के साथ आहे विशाल.
कुठं बसला किट्टू दादा? कुठं बसला? कुठं बसला? सोप्यावल. आणि हे दोन कोण आहेत? हे बाबा तुझी राखण करतायत का? इकलचे पण बाबा हे तुझी राखण करतायत का? हा ना. रील काढू का? रील नो, चला रील काढू आपण याची. किट्टू दादा, ह्या दादाकडून चप्पल शिवून घे. यांचं चप्पलचं दुकान आहे ना? चप्पलचं दुकान आहे ना? चप्पल शिवून घे. त्यांना सांग चप्पल शिवून दे मला. जा त्यांना सांग, त्या दादाला सांग चप्पल शिवून द्या म्हणा मला. किट्टू दादा तो मटके बनवतो ना, तू त्याला काय बोलला? टाकला नाही बोलायचं. तो मटके बनवतो. हे बघ माती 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 खेळतो तो आणि मटके बनवतो. इकडे बघ किती शाले मटके बनवून ठेवलेत त्यांनी. हे बघ खूप सारे मटके बनवून ठेवलेत ना. चल किट्टू दादा, आता आपण नाही का फर्निचरच्या दुकानात जाऊ. कपट बिपट हे बघ लाकडाचं हे बनवून ठेवलंय. आणि आता आपण जाऊ आईला आपल्याला हे घ्यायचं का किट्टू दादा? आईला हे घ्यायचं का? बांगड्या बांगड्या घे घे.
बांगड्या बनवतात तुम्ही?
जा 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 वरती जा. कोणत्या बांगड्या घ्यायच्यात बघ, वरती जा.
किती भारी आहे ना किट्टू.
कोणत्या घ्यायच्या?
हॅलो काकी, नमस्कार. ये
किट्टूला घाबरी वाटते रे.
बस, ये बस. काय नाही करणार ती.
काय नाही करत हे बघ. हे बघ, पडशील.
नमस्कार काकी. हो काकी नमस्कार. तुम्ही जिंदा तर आहेत का? हो काकी. काकी काकी काय आलं तुम्हाला?
चला आता आपण मंदिरात जाऊ. चल देव बाप्पा करायला चल.
चला आपण लोक इथे
जय जय करा किट्टू दादा. बघ जय जय कर, जय जय कर, जय जय लवकर मंदिरात जाऊ. रोहित जा याला घेऊन मंदिरात जाऊन जय जय कर. जय जय कर.
देव इथे. काला बघितलं हम्मा.
हा? काला काला मंदिर आहे ना.
चल तिथे चल.
चला
हम्मा बघ तिथे.
किट्टू दादा फुलाच्या दुकानात चल.
फुलाचं दुकान आहे.
ये ये ये, फुलाचे दुकान हे बघ.
हे बघ खिल्ली, बघ खिल्ली.
ए किट्टू दादा, मला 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 नाही का किट्टू दादा मला नाही का बनाना दे ना, बनाना केला.
हा, घेते.
इथून चला.
Thank you Kittu दादा. किट्टू दादा, हे तकले माणसे काय घालतात?
इथे टकले माणसं घरी जाऊया. मोठं मोठं आहे त्याच्या आतमध्ये.
हे बघ. घल किती.
हे थांबा, इथे बघा काय ना.
काही ताई, जेवल्या का?
इथे काय म्हणे?
हो.
इथे
काय हो बाबा, झालं का काम तुमचं? तुम्ही असे व्यायाम करताय का काय? हे किट्टू दादा, किट्टू दादानी बघ काय आणलं, खेळणे आणले सर्व. बैला बिला सगळे बांधून ठेवले तिथे.
हे काय असतं माहिती?
आणि ही बैलगाडी.
हे मच्छी असते ना मच्छी, तुला पकडत असतं. गाईज, यांच्या घरामध्ये जाऊया, या थोडा मिनिटं.
चला, कच्चा घाले बघू आपण. घरात तर लाइटिंग बिटिंग ठेवल्यात. भाऊ, मी म्हणत का काय? चला चल, जाऊ दे, जाऊ दे.
निरमा.
तो बघ रोहित दादा बसला, तू पण बस.
अरे बापरे, कोंबडं किती भारी वाटते.
तू पण बस, चल. किट्टू दादा आमचा बसलाय हंबावर. ये किट्टू दादा, मजा येते हंबावर बसून? किती मजा आली?
चालत नाही तो.
चालत नाही ना तो? चालेल चालेल. आता दोघं आंब्यावर बसलेत मस्त. ये, ती बाई मारेल तुला, ती छोटी बाई मारती. इकडे तिच्याकडनं नको जाऊ किट्टू दादा, तिच्याकडनं नको जाऊ. त्याला नाही का हे खेळणे पाहिजे हा सगळं, हे मँगो बिंगो ते सगळं पाहिजे त्याला. ती बाई मारेल ना असं घेतल्यावर. ती विकती ना. पैसे आहेत का तुझ्याकडे घ्यायला? पैसे आहेत का घ्यायला?
उलीचे पैसे आहे.
तिला 10 लाख रुपये लागतात, 10 लाख रुपये आहेत का तुझ्याकडे? मग दे तिच्याकडे 10 लाख रुपये दे, दे आणि दे पैसे. हा घे आता एक मँगो घे, एकच घे. 10 लाख रुपयात एकच येतो. हा चल चल. अजून पैसे आहेत का?
नाही.
अजून नाही ना? मी देऊ तुला? एक बनाना घे, चल. हे घे 50 लाख रुपये. हा बनाना घे एक. किती रुपये, किती रुपयाचे विचार पहिले त्यांना. विचार, जोरात विचार, जोरात, अजून जोरात विचार. भेटलं? पैसे दिले का? पैसे दे, पैसे दे ते ताईला. हातात दे, हातात. हा, व्हेरी गुड. चल आता. किती रुपयाचं घेतला?
चार.
चाल काय? चाल चाल काय? 4 रुपये. बघा व्हिडिओसाठी काय काय चालू आहे.
तुला माणसाला मारू.
दुसऱ्या कोणत्या माणसाला मारतो दुसऱ्या? थांबा, आम्ही मारामारी करायला चाललो. काय माहित कोणत्या माणसाला मारायचंय.
हंबा बघितले का तू?
कोणत्या माणसाला मारायचे किट्टू दादा? त्याला केश नाही, काय नाही, कशाला मारत हो त्याला? याला याला. हा चल मार.
मारत नाही.
मग काय केलं तो?
पप्पा.
हा.
दे दे म्हणा.
तुला नाही, तू जा ना, मी मार ना, तुझे व्हिडिओ शूटिंग काढतो ना. जा जा तू मार, मी आहे. जा ना, त्या बाईला मार. ती मंगळसूत्र घालून बसली बघ, तिला मार. जा लवकर. चल. एकच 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 दे.
गेला.
घे.
आले किती दादा, किती केली फेकतो किट्ट्याने का बरं दिले तिला? तुला खायला आणलेली ना आपण, मग त्याला का बरं देतो?
थोडं दिलं मी.
थोडासाच दिला. बर, खाऊ दे मग त्याला, खाऊ दे त्याला.
गलीत होतं.
काय?
एक गलीत होतं.
हा, राहू दे तुला खायला. ते बघ, पूर्ण खाल्लं बघ त्याने, फिनिश केलं ना?
आमच्या किट्टू ना करणार फिनिश.
पूर्ण साल पण फिनिश केली ना किट्टू दादा? त्यांनी बघ आता इथे जमा करून ठेवलं. किट्टू दादा, किट्टू दादा, अरे बिचारे. छान आहे ना माकल? हा, चालला तो, चालला, पळाला पळाला. तर बघ, तिकडे पण बनाना देता येत आपल्याला. ते बघ, बनाना दिला, अजून दिला. हो हो.